नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांना या कालावधीतील अठरा महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार, समोर आली मोठी अपडेट. तर पाहूया आपण काय आहे ती अपडेट. दोन हजार वीसमध्ये कोविड महामारी आली आणि यामुळे संपूर्ण जग हादरले. या भीषण महामारीमुळे संपूर्ण जगात आर्थिक मंदीचे सावट पाहायला मिळाले. भारतात देखील मोठ्या प्रमाणात मंदी होती, कारण की या जवळपास तीन महिने बंद भारत होता. कोणताच उद्योग व्यवसाय सुरू नव्हता. फक्त जीवनावश्यक वस्तू विकल्या जात होत्या. यामुळे सरकारची आर्थिक घडी विस्कटली आणि परिणामी कोरोना कालावधीमध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ता अठरा महिन्यासाठी थांबवला होता. प्रत्येक सहा महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळते. मात्र कोरोना काळात तब्बल दीड वर्ष महागाई भत्ता वाढला नाही. नंतर एकाच वेळी सरकारकडून महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली, पण कोरोना काळामधील अठरा महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मात्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग झाली नाही. यामुळे केंद्र सरकारी कर्मचारी यांना प्रलंबित डीए थकबाकीची मागणी करत आहेत. महागाई भत्ता फरकाची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा व्हावी यासाठी सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शासन दरबारी दबाव बनवला जात आहे. दरम्यान आता याच अठरा महिन्याच्या महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. काय आहे बातमी ती पाहू आपण. काय आहे नवीन अपडेट? काही दिवसापूर्वी राष्ट्रीय परिषदेच्या स्थायी समितीच्या एका महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या राष्ट्रीय परिषदेच्या स्थायी समितीच्या संयुक्त सल्लागार यंत्रणा सहासष्टाव्या बैठकीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात रोखण्यात आलेल्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याच्या थकबाकीबाबतही चर्चा करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. बैठकीत शिव गोपाळ मिश्रा आणि एम एस राघवय्या यांसारख्या वरिष्ठ कर्मचारी नेत्यांनीही कर्मचाऱ्यांची बाजू मांडली आणि पुन्हा महागाई भत्त्याच्या थकबाकीच्या त्याच जुन्या मागण्या पुन्हा विचार केला पाहिजे असे सांगण्यात आले. सरकारची भूमिका काय आहे? कोविड महामारीच्या काळामध्ये थांबवण्यात आलेल्या अठरा महिन्याच्या महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात सरकारची भूमिका महत्त्वाची आहे. दरम्यान अर्थ मंत्रालयाने या प्रकरणावर आपली जुनी भूमिका पुन्हा मांडली आहे. सरकारकडून असे सांगण्यात आले आहे की कोविड नाईन्टीनच्या काळात आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती आणि सन दोन हजार वीस एकवीसच्या वर्षानंतर ही सरकारच्या कल्याणकारी योजनांचा भार जाणवत होता. अशा परिस्थितीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याची डी ए डी आर थकबाकी देता येणे शक्य नाही, अशी भूमिका सरकारकडून स्पष्ट करण्यात आली आहे. यामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांना हिरमोड झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.